नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे आपली सगळ्यांची आवडणारी अशी सांबारवडी. तर ही सांबारवडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण आधी बघूया. इथे मी बेसन घेतलेलं आहे एक वाटी, तीन चम्मच तांदूळचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर खूप सारा सांबार म्हणजेच कोथिंबीर घेतलेला आहे, त्यानंतर शेंगदाणे, खोबरा, तीळ, त्यानंतर खसखस, ओवा आणि मसाल्यांमध्ये गोडा मसाला, गरम मसाला, तिखट, मीठ, हळद आणि जिरा आणि आपल्याला तळणीसाठी तेल लागेल. आपल्याला जी पारी लागते त्या पारीसाठी आपण आता पहिले पीठ भिजवून घ्यायचं. तर त्यामध्ये मी थोडीशी हळद टाकत आहे, त्यानंतर अर्धा चमच तिखट टाकत आहे आणि त्यानंतर स्वादानुसार मीठ टाकत आहे. आणि आपण जो ओवा घेतलेला होता तो ओवा अर्धा चमच टाकायचा आहे. हे मिश्रण आता आपण छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेल्या सारणमध्ये आपल्याला आता दोन चम्मच गरम तेल टाकायचं आहे, त्यामुळे आपली पारी आणि सांबारवडी छान खुसखुशीत होणार. खूप तेल टाकायचं नाही, नाहीतर मग ती मऊ पण पडते. आपण ते आता चम्मचच्या साहाय्याने पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आपलं सारण बऱ्याचपैकी थंड झालेलं आहे. आपण आता ते हाताने मिक्स करून घेऊ. आपण आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे सारण भिजवून घ्यायचं. बेसन असल्यामुळे खूप पाणी लागत नाही आणि याचा गोळा घट्टच ठेवायचा, खूप सॉफ्ट नाही करायचा. आपला गोळा आता छान मळून झालेला आहे, तुम्ही बघू शकता मी घट्टच ठेवलेला आहे. आता आपण याला थोडंसं वरून तेल लावून बाजूला ठेवून देऊ. चला आता आपण जे भाजायचे साहित्य आहे ते भाजून घेऊया. तर मी ते गॅस ऑन केला, पॅन ठेवलं. पॅनमध्ये मी आता शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणे छान खरपूस होईस तोपर्यंत आपल्याला ते छान भाजून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ते मी एका पॉटमध्ये काढून घेते. आता आपण तीळ भाजून घ्यायची आहे.
ती पण छान टम्म फुलेपर्यंत भाजून घ्यायची. आपली तीळ पण छान भाजून झालेली आहे, ती पण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आपण जी दोन चमच खसखस घेतलेली होती ती भाजून घ्यायची आहे. आपली खसखस पण छान भाजलेली आहे, ती पण मी काढून घेते. आणि खोबरा पण भाजून घेते, तो पण छान ब्राऊन होतपर्यंत भाजून घ्यायचं. आपला खोबरा पण छान भाजून झालेला आहे, तो पण मी आता इथे काढून घेतलेला आहे. इथे मी शेंगदाण्याचे टरफल काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता आपले छान भाजून झालेले आहे सगळं साहित्य. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. मी हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण याला फोडणी टाकून घेऊया. इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये एक चम्मच तेल टाकलेलं आहे, खूप तेल नाही घ्यायचं. आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी आता अर्धा चम्मच जिरा टाकत आहे. जिरा झाल्यानंतर आपण जे शेंगदाणे, खोबरा, खसखस, तीळचं कूट बनवलेलं होतं ते टाकायचं आहे. हे कूट टाकून झाल्यानंतर आपण याला छान मिक्स करून घेऊ आणि दोन मिनटं तेलामध्ये परतून घेऊ. दोन मिनटानंतर यामध्ये आपण आता अर्धा चम्मच हळद ॲड करायची आहे. दोन चम्मच तिखट टाकत आहे. तुम्हाला जसं स्पायसी हवं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता, पण दोन चम्मच ठीक आहे. त्यानंतर स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. नंतर अर्धा चमच धनापूड ॲड करायचा आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि याला दोन तीन मिनटं असंच परतत राहायचं. छान तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत एक चम्मच गरम मसाला. त्याला पण छान मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी छान स्वच्छ धुवून घेतलेला आणि बारीक करून घेतलेला सांबार घेतलेला आहे, तो आपण टाकून घेऊया आणि मंद आचेवर दोन तीन मिनटं त्याला परतत राहायचं. सांबार हा कोरडा कोरडा असावा, त्यामुळे आपली व वडी छान खुसखुशीत होते, नाहीतर ओला सांबार असलं की ती मऊ पडते.
दोन तीन मिनटं छान याला मंद आचेवर मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी टाकत आहे चिमूटभर साखर आणि आमचूर पावडर सगळ्यात शेवटी टाकत आहे मी. जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबूचा रस पण टाकू शकता. आपलं सारण आता रेडी आहे. आता आपण याला छान थंड होऊ द्यायचं आणि मग वडी बनवायला सुरुवात करायची. आपण आधी जे पीठ मळून ठेवलेलं होतं ते आता छान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता तो घट्टच आहे. आता आपण पारी बनवायला सुरुवात करूया. तुम्हाला ज्या साईजच्या वड्या बनवायच्या आहेत त्या साईजचं गोळा घ्यायचा. मी एकदम मोठे नाही, एकदम छोटे पण नाही घेत आहे. आणि आपण हे न पीठ लावता किंवा मैदा न लावता लाटून घ्यायचं आहे, कारण ते मग तेलात टाकलं तेल खराब व्हायची भीती राहते, त्याच्यामुळे तेल लावत लावत ते लाटून घ्यायचं आहे. आपण ही पारी खूप पातळ पण नाही लाटायची आणि खूप जाडी पण नाही ठेवायची. मी पुऱ्यांपेक्षा थोडी मोठी साईज लाटलेली आहे. इथे दोन चमच तेल आणि अर्धा चमच गोडा मसाला घेऊन ते मिश मिश्रण केलेलं आहे. आता हे आपण पारीला वरती लावून घेऊया. यामध्ये तुम्ही लिंबूचा रस किंवा चिंचेची कोड पण टाकू शकता. ते मिश्रण सगळीकडे छान स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर आता आपण यावर सारण ठेवायचं. सारण ठेवून छान पसरवत आणायचं. तुम्ही बघू शकता खूप जास्त नाही घ्यायचं, नाहीतर मग आपली सांबारवडी फुटून जाते. आता तिला आपण फोल्ड करून घेऊया. तुम्ही जर मैद्याची पारी करत असतील तर तिला कळांना पाणी लावायचं, तेव्हा ते छान चिपकते. मी इथे बेसन घेतलं आहे जास्त म्हणून मी पाणी लावत नाही आहे. हे छान चारही बाजूने फोल्ड करून घेऊ. तुम्ही बघू शकता चारही बाजूने आपली छान ही फोल्ड आणि पॅक केलेली आहे. छान चिपकली पाहिजे, नाहीतर ती फुटण्याची भीती राहते. अशाच आपण सगळ्या वड्या तयार करून घेऊ.
आता मी हे वडी तळून घेत आहे. आपण बघू शकता तेल खूप गरम नाही करायचं आणि खूप थंड पण नाही. त्याच्यानंतर आपण वडी टाकल्यानंतर मंद मंद आचेवर ह्या तळू द्यायच्या, नाहीतर खूप तेल कडक असलं तर ते जळून जातात वड्या. दोन्ही बाजूनी छान तळू द्यायच्या. तुम्ही बघू शकता आपल्या वड्या छान तळून झालेल्या आहेत. त्या आता आपण काढून घेऊ. बाकी सगळ्याच वड्या तशाच तळून घ्यायच्या. आपल्या वड्या छान तळून झालेल्या आहेत. ह्या आपण कढीसोबत पण किंवा टोमॅटो सॉससोबत पण सर्व करू शकतो. अशाच छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि व्हिडिओ बघत राहा. Thank you for watching.